गोरा रे भाई बादल रे, आला रे भाई उदल रे, मारू बाजे बजे शहर में रणभेरी का शोर रे, गरजो रे बरसो गोरा बादल, बरस पड़ो घनघोर रे। अमरावती नगरी के सारे खासदार, आमदार, नेता मनपा आयुक्त के कार्यकलापों पर चुप्पी साधे हैं। ऐसे में शहर के युवा नेता मुन्ना राठौड़ ने मनपा आयुक्त को अमरावती नगर से विदाई के प्रयत्न शुरू किए हैं। इन दिनों निगम आयुक्त की कारगुजारियों पर लगाम लगाने मुन्ना राठौड़ के नेतृत्व में एक कृति समिति गठित करते मनपा आयुक्त के खिलाफ कमर कसते पत्रकार परिषद का आयोजन दिनांक दस फरवरी को किया गया और उनके मार्फत अपनी बात जनता तक पहुंचाने का प्रयास किया गया। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
त्याच्या मागचं या कृती समिती स्थापन करण्याच्या मागचं एक एकमेव उद्देश होतं की अमरावती शहरामध्ये जे प्रकरण सध्या महानगरपालिकेच्या वतीनं सुरू आहे, कोणचा सत्ता पक्ष, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्री पासून तो विपक्षी, म्हणजे विपक्षी काही लोक, आम्ही काँग्रेसचे, आम्ही आहेत महाविकास आघाडीचे लोक, आम्ही ते प्रकरण उचलून आलो, पण बाकी बोलायला काही तयारच नाही. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात जनतेच्या पैशाची उधळपट्टी सुरू आहे खुल्या. म्हणजे आपण म्हणजे एखाद्या आपण जुन्या पिक्चरमध्ये पाहत होतो की डाकू पूर्ण गाव लुटून जात असताना पूर्ण गाव लुटते, परंतु त्याला त्या डाकूच्या विरोधात कोणी बोलणार नसते, त्याचा त्याच्या अन्यायाच्या विरोधात कोणी लढणार नसते. अशी परिस्थिती अमरावती महानगरपालिकेची झालेली आहे. अमरावतीमध्ये पण असाच एक डाकू आलेला म्हटलं तरी चालेल.
हो, हो, हो.
आणि आम्ही सर्व लोक जे समाजात प्रत्येक दिवस प्रत्येक तासात आम्ही सक्रिय राहतो, कोणत्या कोणत्या विषयाच्या घेऊन आम्ही लोकांसमोर जात असतो. म्हणून आम्हाला असं वाटलं की बा महानगरपालिकेच्या जनतेच्या महानगरपालिकेचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊन राहिलं आणि महानगरपालिका ही कंगाल होऊन राहिली, महानगरपालिकाचा दिवाळा निघून राहिला. म्हणून सर्वात पहिलं आम्ही एकंदरीत म्हणून आम्ही ते मल्टिप्लेक्सचं प्रकरण उचललं. त्यामध्ये थोडक्यात म्हणजे ते सर्व प्रकरण तुम्हाला आम्ही पत्रकारमध्ये सांगितलेलंच आहे. त्याबाबत आम्ही सुप्रीम कोर्टलाही तक्रार केलेली आहे, हायकोर्टमध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे, पोलिसांमध्ये तक्रार केली होती, पोलिसांनी अद्याप गुन्हे दाखल नाही केले, तर पोलिसांच्या विरोधात जाऊन आम्ही सेशन कोर्टमध्ये पिटिशन दाखल केलं आहे की तुम्ही आदेश द्या की यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून. मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर पासून तो उपायुक्त बोरेकर, शहर अभियंतापासून तर सर्वांपर्यंत, म्हणजे त्या प्रोजेक्ट इंजिनियर सरदारपासून जिओ सरदारपर्यंत सर्वांची आम्ही लेखी तक्रार केलेली आहे. आणि यांनी वारंवार काय केलं की सुप्रीम कोर्टाचा, माननीय सुप्रीम कोर्टाचाही यांनी कोर्ट ऑफ कंटेम्प्ट केलेला आहे, माननीय हायकोर्टाचाही कोर्ट ऑफ कंटेम्प्ट केलेला आहे. ते कोर्ट ऑफ कंटेम्प्ट कसा केला याबाबतची आम्ही पुराव्यासहित सुप्रीम कोर्टाला पण माननीय सुप्रीम कोर्टाला लेखी तक्रार केलेली आहे, पुराव्यासहित केलेली आहे.
आम्हाला अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्ट याचा कॉग्निझन्स घेईल आणि जर त्यांनी घेतलं तर एक मोठ्या मनपा आयुक्ताच्या अंगावर मोठी प- हे आफत येणार आहे. आता हे सर्व प्रकरण सुरू असताना श- दीडशे कोटीची जमीन त्यांनी बारा कोटीत दिली. मग शुद्धीपत्र काढलं की बा ते बारा कोटी चार चार अं, म- म- कोटी म्हणून त- तीन वर्षाच्या हप्त्याने द्यायचे. अनेक शुद्धीपत्र काढले त्यांनी, अनेक शुद्धीपत्र काढले आणि त्याच्यात म्हणजे लहान पोराला रिक्षावाले लक्ष देते की हा कट रचण्यात येऊन राहिला एखाद्या ठेकेदाराला तो ठेका देण्यासाठी आणि याच्यात महानगरपालिकेचा शंभर कोटीचं जवळपास नुकसान आहे. आणि ते जमीन आम्ही तुम्ही आम्ही सर्व जे जे मालमत्ता धारक आहे अमरावतीचे, ज्या अमरावती महानगरपालिकेला टॅक्स देतात, ज्यांनी विकास शुल्क भरलेला आहे, ते ते- त्याची संपत्ती आहे.